अय्या, माझ्या आत्या आल्या लिफ्ट मधून. आण मनु तुला बघायला माझ्या घरी आल्या बघ आत्या माझ्या. अय्या अय्या, माझ्या आत्या आल्या माझ्या घरी. वाव, मला केवढी खुशी झाली, मला केवढी खुशी झाली. माझी आई पण आली. या या या,
तुम्ही येऊन पोचले का? पोचले.
कधीपासून आम्ही वाट बघतात, आत्ता येईल आत्ता येईल आत्ता येईल. हे दिवा हसते ते.
आचू करते, आचू करते सोना पिलू.
<laughs> काय नाही आजी आहेत ते.
कोण कोण आजी आहे, आजी आहे, आजी आहे.
यो बघ कसा पप्पे घेतो आधू. ए, आई टाळ्या वाजू का? वा मन्नू मस्त आजीकडे बसली.
तेव्हा ना पिलू, तेव्हा ना पिलू, तेव्हा ना पिलू.
इकडे बघ, स्माइल कर.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. ये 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 ये.
ये आजी कडे बसली मन्नू.
आ ये
वाव, ढिंचॅक ढिंचॅक ढिंग.
थांबा, थांबा.
ये वाव, मन्नू कुठे बसली तू?
या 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 या.
आजीला पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे,
कुलकुला पडला, कुलकुला प- ए, ती ती आजी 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 आजी.
पप्पी दे, पप्पी दे. चला चेअर्स, खावा. मम्मी घे का?
घ्या घ्या.
आई घे.
आजी, आजी कुठे आजी? हा हा, तुझ्याच वेळेला तो सांगते मुलगी झाली तर बस चालेल, मुलगी झाली तर आमच्याकडे दोन मुलगे आहेत, छान बघते मुलासारखं दिसते. मी मला वाटलं खोटं खोटं सांगतात हे.
मी सेम मुलग्यासारखीच होती लहानपणी.
दिसायला आमच्याकडे मुलं आहेत दोन, मुली झाली ना मुलगा आम्हाला आवडतं, काय नको आवडतं. तिला मी सांगितलं तिला कोणाला सिस्टरला त्या दाखवायला होता अंगा फुलगा असा होता.
नाही जाणार.
मग
तेव्हा कशी मी बाजारात जायला लागली ना, मग खायची काय पण यांच्या वेळेला दोघांच्या घरी.
हा मी संजूच्या वेळेस.
अमितच्या वेळेला ह्या होत्या माझ्या बरोबर.
हा
आगाशी तेरेजामध्ये अमित झाला, संजू पण तिथेच झाला.
हा
हीच फक्त देसाई घरी.
हा देशामध्ये हीच ना.
आणि माझी पोरी पण देसाईच कडे झाली. नाव टाकलेलं.
हा हे देसाईकडे जायची.
लहानपणी सेम अशीच दिसायची.
हम्म.
आता माझा आता
ही रडती होती ना, भरपूर होती, पण राहायची ती सगळ्यांकडे, तिच्याकडे नाही.
ही जरा रडते, ही सगळ्यांकडे नाही.
हा, कोण- लवकरच्या लवकर.
जा आजीकडे जा, तुला खाऊ आणलं नाही तर देणार नाही, जा.
ते खाऊ आणलं पडले का पडलं ते त्याच्यातले पडले नाही, ते बंद आहे.
हे काय असं असं? नाही नाही, त्यातलं नाही.
ती बघ.
जा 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 जा.
हा, कशा तिला खाऊ खायला
अच्छा अच्छा, घे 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 घे.
आता घे.
अच्छा.
हे मम्मी नको ग, ते बघ तुला आजीने बिचारीने पैसे दिले, आजी कडले नाहीत तरी.
कशाला मम्मी घेतात तुम्ही? कामाला जात नाही आजी ना, आजी कामाला जात नाही.
ये आजीला पप्पी दे, पप्पी दे आजीला, पप्पी दे.
हे घे, हे घे, हे घे, हे घे.
<laughs>
नातवाला पण
वाव मनु डान्स आजी.
हे कोण आहे? मिनू कुठे आहे मिनू?
<laughs> आय्या मनु आजी सोबत नाचते ये. आपण ना शकून आजीला आईला शकून विडाव मी सोडायला चालले अलनाला
हात बघ, हात बघ.
रुची ताईला आणि आदू.
तो थोबडी बघ, थोबडी कशी.
हात.
मनु आजी बोल, आजी आजी आजी.
आजी.
आय्या व्हेरी गुड माय बच्चा. एक चिलेन माझे बेबी अजून एक वर्ष होऊन एक महिन्याच्या चैतरी बोलायला शिकले.